तर पुणे पोलिसांच्या भूमिकेवरती जय महाराष्ट्रनं काही सवाल उपस्थित केलेत. मयुरी जगतापच्या तक्रारीनंतर पोलिसांनी ठोस भूमिका का घेतली नाही असा पहिला प्रश्न. मयुरी जगतापच्या तक्रारीनंतर महिला आयोगानं कठोर भूमिका का घेतली नाही असा दुसरा प्रश्न. पोलिसांनी प्रकरण मिटवण्याऐवजी कारवाई का केली नाही हाही प्रश्न जय महाराष्ट्र विचारतंय. राजेंद्र हगवणेंनी IPS Jalinder सुपेकरांच्या नावे धमकी का दिली असा देखील प्रश्न आम्ही विचारतो. IPS Jalinder सुपेकरांची या प्रकरणी चौकशी होणार आहे का हे देखील स्पष्ट व्हायला पाहिजे असं देखील आम्हाला वाटतं. राजेंद्र हगवणेला वैष्णवीच्या आत्महत्येनंतर लगेच अटक का करण्यात आली नाही हा देखील प्रश्न आम्ही विचारतोय. राजेंद्र हगवणेला पळून जाण्यात कोणी कोणी मदत केली याची देखील चौकशी होणार आहे का हा देखील एक प्रश्न आहे.